नमस्कार सर.
मी Manik Deshmukh Hytech seeds कंपनीकडून आपलं खूप खूप स्वागत करतो. आज तुमच्या शेतावर आपण शेतकरी मेळावा आयोजित केला होता, त्यासाठी तुम्ही आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल मी तुमचा एक धन्यवाद व्यक्त करतो. तर जरा मला तुमचा पूर्ण परिचय द्या विजय भाऊ.
पाटील रवींद्र वसंतराव,
गावाचं नाव?
दमाने, तालुका जिल्हा धुळे.
बरोबर आहे. तर तुमच्याकडे किती शेती आहे विजय भाऊ टोटल?
माझ्याकडं 12 एकर शेती.
अच्छा, तर रवींद्र भाऊकडे टोटल 12 एकर शेती आहे. रवींद्र भाऊ, आपण काय काय लावलं आपल्या शेतामध्ये?
Hytech मका, 4242 बाजरी hytechची.
बरोबर आहे. ओके, तर हे दोन्ही वाहनं तुम्ही लावलेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं, hytech 4242 बाजरी तुम्ही यावर्षी तुमच्या शेतात लावली, तर गेल्या वर्षी तुम्ही 4242 बाजरी आपल्या शेतात लावली होती का?
हो, लावली होती साहेब.
ओके, तर गेल्या वर्षी तुम्ही बाजरी लावल्याच्या नंतर तुम्हाला काय अनुभव विशेष आला की तुम्ही घरी दाणे ठेवलेत ते तर वर्षभर तुम्ही खाण्यासाठी वापरताल, तर खाण्याबद्दल चवबद्दल तुमचा काय अनुभव 4242चा?
चवबद्दल एकदम चांगली आहे साहेब ती खायला.
ओके, खायलाही चव चांगली आहे आणि भाकरी करताना व्यवस्थित चिकटपणा चांगला आहे.
चिकटपणा चांगली, भाकर बी चांगली टिकते साहेब तिची.
बरोबर आहे, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, आज जर पाहिलं तुमच्या भागामध्ये तर शेतकऱ्यांची जे बाजरी आहे काही ठिकाणी फुलोऱ्यात दिसते आणि 4242ची काय खासियत वाटते की 4242 लवकर आलेली आहे, तर ही गोष्ट कितीपट तुम्हाला योग्य वाटते?
बाकी लोकांची जी बाजरी टाकली आहे दुसऱ्या कंपनीच्या, त्यांना अजून फुलामध्ये फुलंच आहे त्यांना. आणि माझी परिपक्व आज घरात आली, कमी दिवसात कमी कालावधीत घरात यायला सुरुवात आहे तिची.
बरोबर आहे, बरोबर. तर किती दिवस झाले आपल्या बाजरीला आजच्या दिवस?
तिला 2.5 महिने झाले असतील साहेब.
2.5 महिने झाले आणि 4-5 दिवसांनी बाजरी कापणीला रेडी आहे. म्हणजे 75 ते 80 दिवसात 4242 बाजरी आपल्या घरी येणार आहे.
घरी येणार.
बरोबर आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं अजून एक गोष्ट आहे की बाजरीचं कणीस कसं आहे?
एकदम टाईट आहे साहेब, कडक आहे बिलकुल.
कडक कणीस आहे ना?
हो.
कडक कणीस असल्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
उत्पन्न पावसाचं जे वरून पाणी पडतं तिला वरदा टोक आहे, तिच्या चिड्या बसत नाही, त्यांचं नुकसान होत नाही आणि उत्पन्न चांगलं आलं साहेब, येणारे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, राईट. तर बघा, हे घट्ट कणीस असल्यामुळे एक अजून एक फायदा, दाबून पहा तुम्ही, दाबते का? हे माझ्या हातातलं दाबा, दबतं का?
तापलं नाही जात ना साहेब.
पण तरीसुद्धा मी ताकदीनं फोडतो. हे ताकदीनं असं मी कणीस फोडलं. कणीस फोडल्यावर आपण जर विचार केला की आपल्या एका एका बनगीवर 2-2 3-3 दाणे दिसते बघा रवी भाऊ, है ना?
हो. हो.
2 बनगीवर आहे, तिच्यावर 4 आहेत. तर काय होतं याच्यात विशेष करून की hytechची 4242 बाजरी घट्ट असल्यामुळे बघा अर्ध कणीस एका कणसाची बरोबरी केली आणि इकडचं कणीस म्हणजे हे असल्यामुळे पूर्ण घट्ट कणीस असल्यामुळे तुम्हाला जास्त दाणे भेटतात, त्यामुळे जास्त उत्पादन मिळतं आणि इतर कंपनीच्या तुलनेमध्ये तुम्हाला भिजायचा सुद्धा प्रॉब्लेम येत नाही. म्हणून येणाऱ्या वर्षी तुम्ही तर लावताच hytech 4242, पण तुमच्या परिसरातल्या लोकांना काय मेसेज देसाल तुम्ही?
100% मागच्या वर्षापासून 2 वर्षापासून लावतोय मी. माझ्यामुळे 200 शेतकऱ्यांनी आजूबाजू लावली साहेब.
बरोबर आहे.
हो.
तर येणाऱ्या तालुक्यातल्या लोकांनी सुद्धा 4242 लावावी आणि आपलं उत्पादन वाढवावं.
100% उत्पन्न चांगली, खायला चवदार आहे, टिकवण शक्ती बी चांगली आहे, तिला पीठ लागत नाही.
बरोबर. बरोबर आहे, करेक्ट आहे. तर धन्यवाद भाऊ.
नमस्कार.